Hi guys, good morning. मी प्राजक्ता तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते आपल्या आजच्या ब्लॉगमध्ये. तर सकाळच्या व्हिडिओची सुरुवात म्हटलं चला पप्पाच्या घरापासून करू. तुम्हाला तर माहितीच आहे माझ्या पप्पाच्या घराचं काम चालू आहे आणि घर जेव्हा पूर्ण होईल तेव्हा हेच क्लिप वगैरे बघायला खूप छान वाटेल की इथपासून आपण सुरुवात केलेली आहे आणि सगळीकडं सामान पडलेलं आहे घराचं पूर्ण जे बांधकामाला, आणि मजूर पण त्यांचे जरा लवकरच येतात, त्यामुळं पप्पाला पाणी वगैरे मारायचं खूप जास्त काम पडतं. आणि आज माझा पहिला दिवस आहे पेपरचा, त्यामुळं मला पण आवरून घ्यायचं आहे. पप्पाचं मात्र बॅलर वगैरे भरायचं काम चालू होतं आणि आणि मम्मी मला आंघोळीला पाणी देते. आता माहेरी आल्यावर आपल्याला सगळंच आयतं भेटत असतं. मस्त गरम गरम आंघोळीला पाणी, त्यानंतर जेवायला गरम गरम ताट. इथं आल्यावर आपल्याला काहीच काम करावं लागत नाही. मला तर इथं आल्यावर श्रावचं पण टेन्शन नसतं, तिला खाऊ पिऊ घालणं, तिला आंघोळ घालणं सगळं काही मम्मी करते. आणि मम्मी पाणी देते म्हणून माझी बाई आधीच साबण घेऊन तयार आहे की आंघोळीला जायचं आहे म्हणून. आता पहिल्यांदा तिला आंघोळ घालेल मम्मी आणि त्यानंतर मग मी आंघोळ करून घेते. तेव्हा मात्र पप्पाचं पण काम आवरतं आहे, म्हणजे मग आम्ही पटकन जाऊ. आता आजकाल पप्पांना पण खूप जास्त काम पडतं आणि त्यात त्यांच्या पायाला कुरूप झालं आहे, तर तो पाय एवढा दुखतोय ना, त्यांचं तेच चाललं होतं की कुरपाला काय करावं आता. त्यानंतर आम्ही सगळं आवरून आता निघाले आहे पेपरला. आता राहुरीपर्यंत पप्पा सोडतायत, तिथून पुढं मम्मी बसने जाणार आहे. आता बसने गेल्यावर पण नगरमध्ये उतरायचं आणि तिथून पुढं परत रिक्षा बघायची, रिक्षाने मग कॉलेजमध्ये पोचायचं. तर आम्ही एक वाजेपर्यंत कॉलेजला पोचलो होतो अकरा वाजता निघाल्यानंतर. दोन तीन फ्रेंड पण होत्या माझ्या, जे ज्या आल्या होत्या माझ्यासोबत. तर दोन वाजता पेपर चालू झाला आणि पेपर जवळजवळ पाचला सुटला. पाचला पेपर सुटल्यानंतर आम्हाला राहुरीत यायला सात वाजले होते आणि तेव्हा पूर्ण अंधार पडलेला होता. पप्पा तर न्यायला आले होते, त्यांना पण गायांचं वगैरे दूध काढायचं काम होतं, मग तरी पण ते आले. आणि त्यानंतर मग आम्ही मस्त ज्यूस प्यायला गेलो. पप्पा म्हटले चल आता तू थकली असशील तर तुला मस्त ज्यूस वगैरे पाजतो. तसं पण आईवडिलांचा आपल्यामध्ये किती जीव असतो ना, तर त्यांनी एवढ्या घाईमध्ये मला मस्त ज्यूस वगैरे पाजला. घरी येऊन पाहिलं श्रावू मात्र तिच्या आजीसोबत मस्त रमलेली होती. त्यांच्या दोघींचं मस्त कूलरमध्ये पाणी वगैरे टाकायचं काम चालू होतं. आणि मम्मींनी सांगितलं की ती अजिबात रडली नाही, दिवसभर काहीच त्रास दिला नाही, फक्त कूलर पुढं जाऊन बसायची आणि तिचा पाळणा आहे तो पण कूलर पुढं आणायची, म्हणायची इथं बसा. त्यानंतर मम्मीच्या शोकेशमध्ये एवढ्या सगळ्या बरण्या होत्या ज्या एक्स्ट्राच्या, तेवढ्या पण तिने सगळ्या काढून घेतल्या आणि त्याच्यासोबत आता खेळत बसली आहे. तसं पण इथं खेळायला तिला दुसऱ्या काही वस्तू नाही आहे तर ती त्यासोबतच खेळतीये. पण खरंच पिलू अजिबात रडली नाही, दिवसभर एवढी शांत राहिली ना, तिला काही वाटलं पण नाही की मम्मी गेलेली आहे का काय. अकरा ते जवळजवळ संध्याकाळचे साडेसातपर्यंत एकटीच थांबली आणि मग आजी आजोबासोबत. तसं पण आता आम्ही काल रात्रीच आलो होतो आणि तरीही आज ती एकदम त्यांच्यासोबत मॅच झाली. मला वाटलं होतं ती नाही राहायची.
मी फर्स्ट इयरचे पेपर दिले होते तेव्हा ती फक्त तीन महिन्याची होती आणि तेव्हा ती आरामात राहायची, पण आत्ता ती मोठी झाली आणि तिला समजतंय पण. तर मला वाटलं होतं ती खरंच नाही राहणार, पण तिने अजिबात त्रास नाही दिला. आणि सगळेजण म्हणत होते की तुझी मुलगी मुलगी खरंच खूप हुशार आहे की तिने अजिबात त्रास नाही दिला, मस्त आहे, तुला सोडून राहतीये आणि शक्यतो कुणाचे बाळ एवढे राहत नाही आणि तुझं बाळ मात्र मस्त राहत आहे. पण मला मात्र तिच्याशिवाय अजिबात करमत नव्हतं दिवसभर. आणि तिला असं शक्यतो मी जास्त सोडून जात नाही, थोडा वेळ अर्धा एक तास पुरते सोडून जाते, पण असं खूप वेळ अजिबात तिला कधी सोडून जात नाही. त्यामुळे मग मला पण तिची आठवण येत होती. आणि आज पहिलाच पेपर होता, पेपर मात्र छान होता आणि सोपा पण होता, त्यामुळे मग पेपरचं तर काही टेन्शन नव्हतं. आता उद्या आहे दुसरा पेपर, बघू उद्या दुसऱ्या पेपरचं काय होतं आहे. मला माझ्या काकींनी चहा घ्यायला पण बोलवलेलं आहे. चला मी आता तिकडे जाऊन येते, काय म्हणतात त्या बघते. ते श्रावूला आता मात्र इथंच ठेवून जाणार आहे मी. आणि हे बघा, मी म्हटलं थांब मी आजीचा फोटो काढते, तर ती माझ्या आधी पुढं उभी आहे की नाही माझा काढ. तर काकीकडे गेले, काकीने मस्त स्वयंपाक बनवला होता, जेवण केलं. असं संपला आजचा दिवस. बाय.